नमस्कार मंडळी, तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी आलेली आहे मंगळवारच्या बाजारामध्ये. आज मंगळवार आहे आणि मी मंगळवारच्या बाजारामध्ये आलेली आहे मस्त छोट्या छोट्या गोष्टी दाखवायला. जसा मुंबईमध्ये फॅशन स्ट्रीट, क्रॉफर्ड, तर हे असे छोटे मोठे मार्केट आहेत, तसाच इथे पेणमध्ये मंगळवारचा बाजार खूप मोठ्या प्रमाणात भरतो आणि जवळ असल्यामुळे काही गोष्टींची शॉपिंग करायची असेल तर ती सोपी जाते. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त प्लॅस्टिकचे भांडे आलेले आहेत. मला एक्सप्लोअर खूप करायचं होतं, पण छोट्या छोट्या क्लिप मी काढलेल्या आहेत जसं मला पॉसिबल झालं तसं, कारण मी तितकी हे नाही आहे. तर हळूहळू मी रिव्हील होणं म्हणजे हळूहळू प्रयत्न करते कॅमेरासमोर हे करण्याचं, कॅमेराच्या व्हिडिओ पब्लिक प्लेसला काढण्याचं. तर प्लीज मला तसं सपोर्ट करा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. तर इकडे आली होती मी किचनच्या इथे, खूप मस्त मस्त किचन होते. तर मला हा किचन आवडला टॉम अँड जेरीचा, तर मी हा घेऊन टाकला आणि खूप मस्त होता. 100 रुपयामध्ये होता आणि खूप अफोर्डेबल आहे, एकदम मऊ मऊ आहे तो आणि खूप छान वाटला तशा छोट्या मोठ्या गोष्टी बघायला. तर मार्केट तितका भरलेला नव्हता. जेव्हा तो पेणमध्ये आहे ना, आधी एक ठिकाण होतं तिकडे, म्हणजे शरद पवार भवन, तिकडे भरायचा तेव्हा खूप गर्दी व्हायची, माणसांची रहदारी. आणि हा कसा खूप लांब आहे नंदीमालच्या ठिकाणी, तर तेवढ्या लांब चालत जाईपर्यंत कोणाच्या गाड्या वगैरे असतात तर ते त्यांना अफोर्ड होतं. जसं हे होईल, जसं एखाद्याला टाईम किंवा सगळे लोकं कसे त्या ठिकाणी हे असायचे, कॉलनी वगैरे असायच्या, त्या कॉलनीमधून उठलो की निघालो, मग ते असे जवळजवळ होते. त्याच्यामुळे स्टँडच्या जवळ असल्यामुळे लोकांना पण बऱ्यापैकी बरं पडायचं असं. पण इकडे तितकं नाही आहे आणि मेन म्हणजे जागा खूप जास्त आहे, त्याच्यामुळे हे करायला भेटतं, फिरायला भेटतो आहे. गाड्यांची रहदारी नाही आहे जास्त आणि प्रत्येक मार्केट असे एक अशी दुकानासारखे आहे, त्याच्यामुळे मग गर्दी जास्त वाटून दिसत नाही, म्हणजे दिसून येत नाही आहे. तर बघू शकता मस्त असं इथे लॉन्ड्रीमधले कपडे आहेत आणि इकडे शूजचं वगैरे दुकानं आहेत. तर दाखवते फक्त मी लॉन्ड्रीमधले कपडे, ज्यांना कोणा घ्यायचे आहेत ते लोकं घेतात आणि म्हणजे 50-100मध्ये असतात. जर कोणाला अशी कपडे पायपुसणी म्हणून कपडे हवे असतील तर ते लोकं पण घेतात, कारण ते बरं पडतं. कारण 50 रुपयामध्ये तुम्हाला मिळतं आहे चांगल्या चांगल्या कॉटनच्या टी शर्ट वगैरे. तर इथे बॅगा आहेत त्या बघू शकता, खूप मस्त मस्त बॅग आहेत, क्यूट क्यूट आहेत.
आणि हा आहे ज्वेलरीचा दुकान आणि अफोर्डेबल रेंजमध्ये मिळतात, थोडीशी बार्गेनिंग करता येते. आणि इकडे कानातले बघू शकता तुम्ही, खूप खूप छान आहेत कानातले आणि ऑक्सिडाईज आहेत. तर खूप म्हणजे मुली वगैरे कॉलेज जे टीनेजर मुली आहेत तर त्यांना घालायला वगैरे बरं पडतात ओकेजनली. आणि हे आहेत शूज म्हणजे सँडल. तर सँडल पण खूप मस्त मस्त आहेत, रेनी सीझनच्या आहेत आणि थोड्या वेगवेगळ्या स्टाईलच्या आहेत. त्याच्यामुळे जर तुम्हाला कॅरी करायच्या असतील एक महिनाभर किंवा अशा. आणि कसं सध्याचा मोसम पावसाळ्या पाऊस नाही आहे, कारण मागच्या एका वीकमध्ये खूप पाऊस आला होता. आता इथे फालुदा खायला बसलो होतो आम्ही, कारण खूप धावून झालं होतं, थोडं काहीतरी थंड खायचं होतं, त्याच्यामुळे मग फालुदा खायला बसलो. आणि इकडे तुम्ही बघू शकता अशा साड्या पण आहेत इथे. इकडे टॉवेल्स आहेत, तर तुम्ही ते टॉवेल्स पण म्हणजे तुम्हाला ना बार्गेनिंग करायला जर तुम्ही अशा मार्केटमध्ये जाता ना तर तुम्हाला बार्गेनिंग करता येते, कारण माणसं बाकीचे असतात त्यांनासुद्धा घ्यायचं असेल तर एखाद्या माणसाकडे बार्गेनिंग स्किल आहे, तो बार्गेनिंग करतो, त्याच्यामुळे हां आम्हाला पण ह्या प्राईस रेंजमध्ये पाहिजे. तर इकडे गजरे आहेत, वेण्या आहेत आणि असा छोटा मोठा कटलरीचं सामान तिथे होता. इथे जीन्स वगैरे ट्रॅक किंवा काय अशा ज्या ट्राउझर वगैरे असतात ना तर त्या होत्या, तर त्या जेंट्स होत्या, आपला काही संबंध येत नाही. आणि तितकंसं मार्केट भरला नव्हतं. मार्केट कसं माहिती आहे, मी सकाळी गेले होते, जसं जसं मार्केट संध्याकाळपर्यंत असो ना बाकीची दुकानं भरत जातात. आणि मग हे बघा, हे तुम्ही जीन्स टॉप बघू शकता, खूप मस्त मस्त आहेत. आणि हे घड्याल्स आहेत, चष्मा आहे आणि बॅटऱ्या वगैरे आहेत. तर मार्केट तितका भरला नव्हता, संध्याकाळच्या दरम्यान कसं मार्केट जास्त भरतो. तर इकडे जीन्स वगैरे आहेत आणि बॅगसुद्धा आहेत. बॅग पण म्हणजे ज्या कॉलेजला किंवा ऑफिस वगैरेला जाण्यासाठी ज्या बॅगा आहेत तर त्या इथे अवेलेबल आहेत. आणि आजची व्हिडिओ इथेच मी एंड करते. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि ही व्हिडिओ कंप्लीट ज्यांनी बघितले त्यांना खरंच thank you.
आणि व्हिडिओ आपण आता एंड करूया. फक्त एक लोकेशन दाखवते. हे बघा, हे ते लोकेशन आहे. इथूनच जायचं आहे बाजारामध्ये. तर हे ते लोकेशन आहे. खूप मस्त असा बसण्यासाठी जागा आहे, पाणी आहे साईडून, त्याच्यामुळे बघायला हे आकर्षक वाटतंय. खूप छान आहे लोकेशन, शांत वातावरणात. तर बाय बाय.